नमस्कार, मी Dr Ajay Gour, joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. आज आपण गुडघेदुखीच्या विविध कारणांविषयी जाणून घेऊया. गुडघेदुखीसाठी प्रत्येक वयामध्ये आज जगामध्ये प्रत्येक पाचवा रुग्ण म्हणजे पाचवी व्यक्ती ही गुडघेदुखीने त्रासलेली आहे. जर आपण विविध वयांमध्ये बघितले की लहान मुलांमध्ये वेगळी कारणे आहेत, पौगंडावस्थेत वेगळी कारणे आहेत, मध्यम वयामध्ये विविध कारणे आहेत, तसेच उतरत्या वयामध्ये वेगवेगळी कारणे आहेत. तर जसं की लहान मुलांमध्ये जर आपण कारणं बघितले तर याचे मुख्यतः कारण म्हणजे इन्फेक्शन किंवा ज्याला आपण ज्युवेनाईल रुमॅटॉइड आर्थरायटिस असं म्हणतो किंवा खेळण्यामुळे म्हणजे स्पोर्ट्स इंजुरी हे असू शकतात. मिडल एज वयामध्ये याची कारणे वेगळी आहेत, जसे की सांधे घासणे किंवा लिगामेंट इंजुरी किंवा मेनिस्कस की म्हणजेच गादी किंवा चकती याची इजा होणे अशी कारणे आहेत. तर उतरत्या वयामध्ये याची कारणे मुख्यतः हे संधिवात असू शकतं किंवा Osteoarthritis, गुडघ्याचा Osteoarthritis. 90% लोकांमध्ये आपला उतरत्या वयामध्ये गुडघ्याचा Osteoarthritis होतो आणि जेणेकरून गुडघा घासला जातो. तर याची लक्षणे काय असतात? लक्षणे म्हणजेच गुडघ्यामध्ये दुखणे किंवा गुडघ्यावर सूज येणे किंवा गुडघा चालताना लचकणे किंवा बॅलन्स जाणे, तसेच चालताना किंवा बसताना वेदना होणे ही मुख्यतः याचे लक्षणे असतात. तर याचे निदान कसे करावे? निदान करण्यासाठी याला वेगवेगळ्या पद्धती आहेत, जसे की X-ray, MRI, CT scan हे वेगवेगळ्या पद्धती आहेत. जर गुडघ्यामध्ये पाणी वगैरे झाले असेल तर त्याला आपण ॲस्पिरेट म्हणजेच गुडघ्यातले पाणी काढून तपासणीला पाठवतो, ज्याला नी ॲस्पिरेशन म्हणतात, ज्याच्यावर विविध पद्धतीने तपासणी केली जाते, जसं की काही जंतुसंसर्ग आहे का किंवा अजून सायनोव्हियल फ्लुइड एक्झामिनेशनमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी बघतो, जेणेकरून ते कोणत्या प्रकारची इन्फेक्शन आहे किंवा वात आहे हे आपल्याला लक्षात येतं. तसेच CT scan, MRI, एक्सरेद्वारे आपल्याला गुडघा किती झिजलेला आहे, आतमधल्या लिगामेंट कसे आहे, आतमधल्या गाद्या कशा आहेत, ह्या गोष्टींची जाणीव होते. तर लहान मुलांमध्ये मुख्य कारण म्हणजे इन्फेक्शन आणि संधिवात. तर अडोलेसंट किंवा तारुण्यात ॲक्सिडेंट होणे, गुडघा लचकणे किंवा पडणे याच्यामुळे आतमधली लिगामेंट इंजुरी किंवा आतमधली गादी फाटलेली असणे किंवा IT band syndrome, ज्यालाच गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला दुखणं जाणवतात किंवा रनर्स नी, असे बरेचसे विविध प्रकार असतात. तर मध्यम वयामध्ये जसे 30शी 40शी नंतर हे गुडघा घासायची सुरुवात असते किंवा त्या वयामध्येही जर तुम्ही पडलात किंवा पाय तुमचा फिरला, कुठं खड्ड्यात वगैरे पडला तर त्यावेळेसही लिगामेंट किंवा गादी फाटणे हेही त्याची मुख्य कारणे गुडघेदुखीची असू शकतात. तर उतरत्या वयामध्ये गुडघा जास्त प्रमाणात घासला जातो, हाडाला हाडाचं घर्षण होऊन त्यामुळे गुडघेदुखीच्या वेदना जास्त सुरू होतात. जर आपल्याला अशा प्रकारचं काही गुडघेदुखीचा त्रास असेल तर आपल्या जवळच्या नजीकच्या अस्थिरोग तज्ज्ञाला भेटून त्यांच्याकडून आपल्या आजाराविषयी योग्य ती माहिती जाणून घेणे, तसेच त्याच्यावर योग्य ते उपचार ते तुम्हाला नक्कीच चांगल्या रीतीने समजून सांगतील. हा आमचा पहिला व्हिडिओ आहे. अशाच प्रकारच्या हाडांच्या आजारावरील अजून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.